सरत्या वर्षाला निरोप आणि नववर्षाच्या स्वागतासाठी पर्यटकांनी मालवणला पसंती दिली आहे. जिल्ह्याची पर्यटन राजधानी असलेलं मालवण सध्या पर्यटकांनी गजबजून गेलं आहे. जिल्ह्याची पर्यटन राजधानी असलेलं मालवण सध्या पर्यटकांनी हाऊसफुल झालं आहे. मालवणसह तारकर्ली, देवबाग परिसर पर्यटकांनी फुलून गेलाय. किल्ले सिंधुदुर्ग, राजकोट किल्ला, बंदर जेटी, दांडी, चिवला बीच, रॉक गार्डन आदी ठिकाणी पर्यटकांची दिवसभर वर्दळ पाहायला मिळत आहे. स्कुबा डायव्हिंग तसंच जलक्रीडा प्रकारालाही पर्यटक पसंती देत आहेत. गेले काही दिवस पर्यटकांची ही वर्दळ सुरू आहे. यानिमित्तानं हॉटेल, लॉज हाऊसफुल झाले आहेत. त्यामुळे पर्यटनाला खऱ्या अर्थानं गती मिळाली असून आगामी काळात पर्यटन हंगाम तेजीत जाणार आहे. 31st आणि नववर्षाच्या स्वागताच्या निमित्तानं मालवणात पर्यटकांनी गर्दी केली आहे. Water sports, scuba diving, boating, किल्ले सिंधुदुर्ग, रॉक गार्डन यासह धार्मिक स्थळांवर पर्यटकांनी गर्दी केली आहे. सायंकाळी रॉक गार्डन येथे पर्यटकांनी गर्दी केली होती. पर्यटकांच्या वाहनांमुळे शहरात वाहतूक कोंडी होत आहे. बाजारपेठेत वाहनांच्या लांबच्या लांब रांगा लागल्या आहेत. 1 जानेवारीपर्यंत पर्यटकांचा ओघ असाच सुरू राहणार आहे. येथील हॉटेल, रिसॉर्ट हाऊसफुल झाले आहेत. येथील मालवणी जेवणाचा आस्वाद घेताना बाजारपेठेत खरेदीसाठी पर्यटकांची गर्दी होत आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.